तर आपण आलो होतो गावाकडं आपल्या शेतामध्ये, म्हणलं थोड्या सोयाबीनच्या शेंगा खावं, पण आपल्या सोयाबीनचं खूप जास्त नुकसान झालेलं आहे. मग आता मी काय केलं, ते आपण विमा भरलेला होता त्याचा, मग त्याचा आता क्लेम टाकला आहे. बघू आता नेमकं ते भरलं मी, लय जास्त पाणी झालं आपल्या रानात. आता जाता जाता थोड्या सोयाबीनच्या शेंगा खाऊ आता खायला, आणि मग परत आता वापस जायचं जालन्याला संध्याकाळच्याला ड्युटीला. आता लय जास्त पाणी साचलंय रानात, बघू नाही वाटाना. आणि त्यात त्याला व्हिडिओ टाकलाय, चार पाच जागेवर फोटो टाकले त्या क्लेमच्या पोर्टलवर. ते इन्शुरन्स नावाचं त्याचं ॲप आहे, त्याच्यावरती ते क्लेम केलं आहे. आता बघू आता काय होतं ते, त्याचा एजंट कोणता तरी आपल्याशी एक कॉन्टॅक्ट करेन, काहीतरी डिटेल वगैरे काही मागितले त्याला देऊ. आणि लय जास्त पाणी साचलंय, त्याला व्हिडिओ पण टाकलाय मी. आता तुम्हाला दाखवतो किती पाणी साचलंय. हे बघा सगळं भरपूर जवळपास अर्ध्याच्या वर क्षेत्रामध्ये सगळं पाणीच पाणी झालंय रानात. मस्त सोयाबीन आलं होतं मस्त, पण गेलं आता ते पावसात. इतकं पाणी आता सध्याच्याला. आणि सोयाबीनच्या सांगा सगळं पाण्यानं खराब झालं. आता थोडंसं कमी झालंय पाणी, पण बघून वाटाना आता ती लय भयानक नुकसान झालं. हे बघा पाणीच पाणी, लय पाणी. ठीक आहे, आता थोड्या आपण शेंगा घेऊ खायला आपल्याला, आणि जाऊ मग आता घरी. आणि लगेच मग जालन्याला पण जायचंय कामावर. त्या बघा किती नुकसान झालंय. ठीक आहे, बघू आता काय होतं त्या क्लेमचं. आपल्याला घेऊ आता सोयाबीनच्या शेंगा खायला. पलीकडे चांगलं नुकसान झालंय आपलं, पण थोड्या आता शेंगा घेऊ खायला, सीझनच्या आपल्या पहिल्या शेंगा. आता तिकडचं तर थोडं वाळलंय, पण आता इकडं थोड्याफार सापडत्यात, शिजवून खायच्या आता घरी गेल्यावर.